S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. श्री सागर बोरसे व सौ सोनाली सागर बोरसे यांच्या संपर्क कार्यालयाचे शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते उद्घाटन. सविस्तर वृत्त असे, प्रभाग क्रमांक सव्वीसमधील शिवसेना विभाग प्रमुख सागर बोरसे व शिवसेना युवती सेनेच्या उपमहानगर प्रमुख सोनाली सागर बोरसे यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन रविवार दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या हस्ते संपन्न झाले. या प्रसंगी बोरसे दाम्पत्यातर्फे दादाजी भुसे व आलेल्या मान्यवरांचा यथोचित सत्कार करण्यात आला. दरम्यान यावेळी फटाक्यांच्या आतिषबाजीसह नामदार दादा भुसे आणि सचिव रामजी रेपाळे यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर अजय बोरस्ते, विजय करंजकर, हेमंत गोडसे, विलासअण्णा शिंदे, प्रवीण तिदमे, निवृत्ती अण्णा इंगोले, माजी नगरसेविका इंदुबाई नागरे, हर्षदा गायकर यांसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी सागर बोरसे यांचे कौतुक करत मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
लोकांसाठी अभिमानाची बाब आहे. आज सकाळीच मला हर्षदाताईचा फोन आला. फोन काय करते, आप्पा सगळे कामं झालेत, पण माझ्याकडे ना त्या एका भागातले लोक आले होते आणि त्यांची ती पाण्याच्या टाकीचा प्रश्न अतिशय ज्वलंत आहे, तो अत्यंत महत्वाचा आहे. तो जर मार्गी लागला तर मला कोणाकडे जायचीच गरज पडणार नाही. हर्षदाताई, तुला मी एक सांगतो, विजय करंजकर त्या भगूर नगरपालिकेत नगराध्यक्ष होण्याआधी तीन नगराध्यक्षांना बांगड्या भरल्या होत्या माईक बायकांनी. पाणी आमचं आठ आठ दिवस पळून जायचं. पण ह्या विजय करंजकरनी माझ्या माय महिलेच्या डोक्यावरचा हंडा सगळ्यात पहिले नगराध्यक्ष झाल्याबरोबर उतरवला असेल. दादा, जनेश्वर मिश्र म्हणून जलसंधारण मंत्री होते, मनोहर जोशी सर केंद्रामध्ये सभापती होते आणि त्यांच्या माध्यमातून ती पाणी योजना नऊ कोटी सत्तेचाळीस लाख रुपयाची पाणी योजना एक भगूरची शंभर टक्के अनुदानित मी आणली होती. हे सगळं का सांगतोय की तो ध्यास, तो भागवत आरोग्य नाही आहे इथं, पण तो ध्यास आम्हाला भिडत असतो. त्यावेळेला माय माऊली असेल, आमच्या अभिमानाची बाब म्हणून मी तुम्हाला सांगतो की ज्या दिवशी या राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब झाले, शिवसेनेचं ब्रीद ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. या माय माऊलीला म्हणजे लाडकी बहीण योजना असेल, शिक्षणासाठी आमची मुलगी कॉलेजपासून शिक्षणापासून वंचित राहू नये म्हणून तिचं कॉलेजचं शिक्षण मोफत असेल, तिला उच्च शिक्षण घेण्यासाठी डॉक्टर, इंजिनियर, वकील काय बनायचं असेल त्याच्यासाठी त्या माय माऊलीला फुकट मोफत शिक्षण असेल, फुकट साठ वर्षानंतर एस टी फुकट असेल, पंढरपूर यात्रा मोफत असेल, एक ना अनेक योजना आदरणीय शिंदे साहेबांनी, कारण शिंदे साहेबांना हे सगळं दुखणं माहीत होतं. सर्वसामान्य कुटुंबात जन्मल्यानंतर सर्वसामान्य कुटुंबाच्या कथा व्यथा काय असतात हे सगळं माहीत होतं आणि म्हणून शिंदे साहेब या राज्यामध्ये हे सगळं आपल्याला सुखी करण्यासाठी करू शकले. आज त्यांच्याच पक्षामध्ये ही सगळी मंडळी आहे, त्यांच्याच खांद्याला खांदा लावून काम करतात. आपण सर्वजणांनी, आपण सर्वांनी, मायमाऊलींनी, माझ्या बांधवांनी मी विनंती करेल की येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वांनी या लोकांच्या पाठीशी कायम खंबीरपणे उभं राहावं अशी कळकळीची विनंती मी आपणा सगळ्यांना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि खऱ्या अर्थाने ज्यांनी शिवसेनेचं कार्य तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा यापूर्वीच अनेक पदाधिकाऱ्यांनी काम केलेलं आहे आणि तीच परंपरा पुढे नेण्याच्यासाठी सागरजी बोरसे आणि त्यांचे सर्व सहकारी आज ते काम पुढे नेण्याच्यासाठी परत एकदा सिद्ध झालेले आहेत. शिवसेना जनसेवा कार्यालयाला मी सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो आणि या कार्यालयाच्या माध्यमातून या परिसरातल्या सामान्य सामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवले जातील, त्यांच्या सुखदुःखाच्या काही अडीअडचणी असतील त्या सोडवण्याचं काम या शिवसेना जनसेवा कार्यालयाच्या माध्यमातून यशस्वीरित्या संपन्न होईल. आणि सागर भाऊ, काही अडचण जर आलीच तर आम्ही सर्व पदाधिकारी तुमच्या सोबत खांद्याला खांदा लावून उभं, एवढंच मी या निमित्ताने आपल्या सर्वांना सांगू इच्छितो. आपल्याला माहिती आहे की दोन दिवसामध्ये गणपती बाप्पाचंही आगमन या ठिकाणी होणार आहे. या गणेशोत्सवाच्या मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आणि आप्पा ताईंनी जे काही तुम्हाला पाण्याच्या टाकीच्या संदर्भातला मुद्दा उपस्थित केला, तुम्ही काळजी करू नका. तुमच्या पाठपुराव्यामुळे या भागामध्ये पिण्याच्या पाण्याच्या टाकीचा विषय असेल आणि इतरही विकास कामांच्या ज्या काही अडीअडचणी असतील, आपण सर्वजण मिळून त्या ठिकाणी निश्चितपणे मार्गी लावू. माननीय शिंदे साहेबांकडेच नगर विकास विभाग असल्यामुळे एकदा आपण सर्वजण बसणार आहोत आणि त्या त्या प्रभागातल्या विकास कामांच्या संदर्भातली यादी तयार करून ते प्रश्न सोडवण्याचं काम शिवसेना मध्यवर्ती कार्यालयाच्याही माध्यमातून त्या ठिकाणी मार्गी लावणार आहोत. मला वाटतं की आजचा दिवस शिवसेनेसाठी पण अतिशय आनंदाचा दिवस आहे. अशाच पद्धतीचे जवळपास सहा कार्यक्रम, कार्यालयाचं उद्घाटन, महिला आघाडीचा मेळावा, आणखी दहीहंडी आहे, काही युवा सेनेचे पदाधिकाऱ्यांचा प्रवेश, अतिशय उत्स्फूर्तपणे संपूर्ण नाशिक शहरामध्ये अनेक कार्यकर्ते त्या ठिकाणी माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचे हात बळकट करण्याच्यासाठी पुढे येत आहेत आणि म्हणून त्या सर्वांचं आम्ही स्वागत करतो, त्या सर्वांना धन्यवाद देतो. आणि बिलकुल तुम्ही काळजी करू नका, येणारे दिवस हे भगव्या झेंड्याचेच असल्यामुळे आपले सर्व प्रश्न त्या ठिकाणी सोडवले जातील हा विश्वास मी तुम्हाला या निमित्ताने देतो. आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. मला वाटतं की या शुभ कार्यक्रमाला पावसाने पण सलामी देऊन परत थोडासा ब्रेक दिलेला आहे, म्हणजे पावसाच्या निसर्गाच्याही शुभेच्छा तुमच्या कामाला या ठिकाणी निश्चितपणे आहेत. आणि बोरसेजी, तुमच्या सोबत आपल्या ताईंचाही तेवढाच सिंहाचा वाटा आहे आणि म्हणून आपण सर्वजण मिळून खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी काम करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमास प्रभाग क्रमांक सव्वीसमधील नागरिक, शिवसैनिक तसेच महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.